पाणी वर येते बघा, फवारे दिसत असतील हे बघा.
आली आली आली.
आली ट्रेन, आली आली. फायनली अलबी भेटली. मला वाटलंच नव्हतं इकडे भेटतील अलबी. हे बघा, दुर्गवाडीत नाही पण कोंडमळ्यात अलबी भेटलेत. पाऊस पडतोय आणि घराच्या बाहेरून म्हणजे आतून धूर येतोय. चूल पेटवली आहे संध्याकाळची, सगळे काम करून आलेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोंडमळ्यामध्ये आहे ताईकड आणि सूरज आपल्याला आज फिरायला घेऊन चाललाय. ते म्हणजेच त्यांचं गाव आणि ट्रेनचा स्पेशल बोगदा, म्हणजेच जिथून कोंडमळ्याचा जो घाट आहे, आपला STचा वगैरे रोड आहे, तिथून जो बोगदा जातो ट्रेनचा, ज्याच्या खालून ट्रेन जाते, तर तो बोगदा आपल्याला बघायचा आहे. म्हणजेच त्या टनलला आहे ना वरतून विहिरीसारखा आकार आहे, म्हणजे पूर्ण विहीर बनवलेली आहे. पाणी नाही त्याच्यामध्ये, पण तिथून बोगदा दिसतो. पूर्ण kokan Railway त्या बोगद्याच्या खालून जाते, तर ते आपल्याला पाहायचं आहे. खरं तर आपण आहे ना तो व्हिडिओ म्हणजे हे लोक मे महिन्यामध्ये वगैरे जायचे, तर व्हिडिओ मला पाठवलेला होता सूरजनी. पण आपला प्लॅनिंग होता, लास्ट टाईम आलो होतो तेव्हाच जायचं, पण जाऊ नाही शकलो. तर मित्रांनो, आता चाललो आहे खूप दिवसानंतर. पाऊस चालू आहे गावी कोकणामध्ये, मग तेव्हा हिरवगार वातावरण. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे सूरज वगैरे आहे पाठी, तुम्हाला दाखवतो, ओळख करून देतो. त्याचे मित्रसुद्धा आहेत. आणि इकडे अजून चालले ते म्हणजेच मासेमारी. इकडे बघा, छोटे छोटे चोंड्यातून मासे पकडतात इकडे कोंडमळ्यामध्ये. तर चला मित्रांनो, आजचा छोटासा व्हिडिओ, इंटरेस्टिंग व्हिडिओ नाही, शेवटपर्यंत बघा. इकडे बघा, इकडे वरती जायचं आपल्याला अजून. इकडे रस्ता आहे आणि इकडे वरती घरं पण आहेत बघा. इकडे वरती घरं आहेत, वरती तिकडे तो कोंडमळ्याचा घाट आहे त्या साईडला, तो टॉवर दिसतो आपल्याला. आणि ही छोटी छोटी घरं आहेत इकडे वरती लोकांची, रस्ता पण आहे इकडे. तर आम्ही इकडनं आलो, आता अजून आपल्याला पुढे जायचं आहे इकडे या साईडला. कातळ बघा मस्त की पाण्यात ओला चिंब झाला आहे आणि शेवाळी आहे इकडं. गरम पाणी आहे, गरम पाणी, झऱ्याचं पाणी आहे, सर्व झऱ्याचं पाणी आहे ना, त्याच्यामुळे गरम लागते. पाऊस मगाशी कमी होता पण आता जोरात आलाय. आणि आता आहे ना अलबी पण भेटतात रानामध्ये आपल्याला, शक्यतो अलबी भेटतील. पण सूरज म्हणतो इकडे नाही भेटत, ते जातच नाही बाहेर, तर भेटतील कुठून? तर बघूया, अलबी तर पण भेटू शकतात. आपण डोंगरात चाललोय वरती, तर I hope आवाज येत असेल तुम्हाला, कारण पावसाचा आवाज छत्री आहे ना, त्याच्यामुळे आवाज थोडा कमी आहे. आता आपण इकडनं ट्रेकिंग करत वरती जायचं आपल्याला, ट्रेकिंग करत. जसा पाऊस पडतोय तसं पाणी वाढलंय.
इकडे आपण एका विहिरीजवळ आलोय, पण ही विहीर बघा पूर्ण ओसंडून वाहते, भरून वाहते. याला कट्टा नाही आहे, विहिरीला कट्टा नाही दिलाय.
नाही, छोटी आहे.
छोटी विहीर आहे.
हा.
इकडे सूरज आणि इकडे त्याचे मित्र आहेत. पाऊस जोरात आलाय पण विहीर पण छोटी आहे. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं ना? पाणी आहे?
ट्रेन आताच गेली. ट्रेन आताच गेली याला.
ट्रेन गेली?
आता पाणी सगळं खाली वरती बघ.
हा. तर फायनली आम्ही पोचलेल्या स्पॉटवर. हा पाठीमागं बघताय भला मोठा बोगदा आहे, ह्याच्या खालून kokan railway जाते. ह्या मोठा टनल आहे वरती, ह्या टनलच्या खालून आपली kokan railway जाते. म्हणजेच खालून मोठा कामत्यापासून सावर्ड्याकडे जाणारा जो बोगदा आहे तर तो ह्या डोंगराच्या खाली आहे आणि त्या डोंगराला वरतून असा होल पाडलेला आहे आणि तिथून एअर पास होण्यासाठी हा बोगदा पाडलेला आहे. तर एकदम खोल आहे आणि वरती नेट टाकलेलं आहे एकदम सेफ्टीसाठी. तर इकडे भात शेती वगैरे आहे आणि आजूबाजूला गुरं चारण्यासाठी पब्लिक म्हणजे माणसं येतच असतात, असं रिस्की नाही आहे एवढं जास्त काय. तर ह्या साईडला आता आपले तिघं मित्र आलेले आहेत, एक सूरज आहे आपला भाचा आणि दोघं त्याचे मित्र आहेत. तर अजून आत्ताच एक ट्रेन येऊन गेली, तर थोडा वेळ थांबावं लागेल कारण ट्रेन आल्याच्या नंतरच पाणी वर येतं. म्हणजे जे आता पाऊस पडतंय किंवा त्याला झरे लागलेले आहेत या बोगद्याला, तर ते झऱ्याचं पाणी डायरेक्ट वर उडतं. जसं वॉटरफॉल कधी कधी बघा वरती येतात हवेने, तसं वरती येतं पाणी. तर बघूया आता नेक्स्ट ट्रेन कधी आहे ती. कवलेची भाजी पण आली आहे इकडं. कवलेची भाजी एकदम गलगलीत असते, हे बघा मस्त लागते भाकरीसोबत. सगळीकडे इकडं कवल्याची भाजी, कारण हिरवगार माल आहे ना. हे बघा पूर्ण विहीर आणि याच्यावर पूर्ण जाळी लावलेली आहे आणि इकडे पूर्ण माल आहे, भात शेती आहे तसं. आणि इकडे कातल वगैरे जे आहेत ते इकडे पर्याय, आता पर्यावर जातात ते. आणि तुम्हाला हे दाखवतो टनल. हा खाली बघताय ते पटरी आहे. तर हे पाणी आहे ना, ट्रेन गेली की वरती येतं. हे बघा जी चमकते ना पटरी, तर ती आहे. तो बोगदा तिकडे आहे आणि इकडं मोठा वॉटरफॉल आहे, म्हणजे एवढा पर्याय आहे वरती, त्या बोगद्याच्या वरती, टनलच्या वरती. हे पाणी बघा किती आहे याला, बघा एवढं पाणी आहे. आणि एवढ्या पाण्याच्या खालून kokan railway जाते. ह्या एवढ्या पाण्याच्या खालून, एवढ्या पाण्याच्या खालून बोगदा पाडलेला आहे.
हे बघा अलबी, फायनली अलबी भेटली. मला वाटलंच नव्हतं इकडे भेटतील अलबी. हे बघा, दुर्गवाडीत नाही पण कोंडमळ्यात अलबी भेटलेत. बोलतात ना एक तीर में दो निशाने, तसं झाले. या मालावर मी बोललो होतो व्हिडिओच्या सुरुवातीला अलबी लागणार आहेत, तर लागणार म्हणजे आपल्याला भेटू शकतात, तर आपल्याला अलबी भेटलेत. खूप म्हणजे विचारू नका, एवढं हॅपीनेस आले. <laughs> आपल्याला अलबी भेटलेत, अलबी पहिल्याच आलो तसंच अलबी भेटली. खूप भारी वाटते, भारी म्हणजे भारीच, जाम भारी वाटते. <laughs> अजून बघतो आजूबाजूला आहेत काय. तर आपण आता ही कुड्याची पानं आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ. अरे याचं नाव विचारायचं राहिलं, काय तुझं नाव?
ओमकार गाणेकर.
ओमकार घाणेकर. आज स्पेशल घाणेकर वाटतं तू रेवाळे. आणि त्याचं नाव काय?
रविराज वरेकर.
रविराज वरेकर. तर दोन आपल्यासोबत मित्र आले ना बघा, अजून भेटले नाही अलबी. तिकडे पण आहेत?
हो.
अजून आहेत? आहेत ना. अरे अलबी मजे मजे. त्याला काढूया आपण अलगद. त्याच्यामुळे टोक्यामध्ये बसतील असं वाटतंय, टोक्यामध्ये बसायला पाहिजेत. टोका बनवलाय, हे आपण काढूया अलबी. ही बघा ह्या वर्षीची अलबी कोंडमळ्यातून. अलबीच अलबी, एकदम भारी आहेत, फ्रेश आहेत. हे बघा, हे बघा, या अलबी आज संध्याकाळी आपल्याला <laughs> अलबीची भाजी भेटणार आहे ताईच्या हातातून. हे बघा अलगद येत आहेत, अलगद. आपल्या का आता पुष्पगुच्छ बनणार आहे, पुष्पगुच्छ <laughs> अलब्यांचा. हे बघा अलगद आलं वरती, मोठा आलंय मोठा. आई शपथ खूप भारी वाटतंय, जामच. आपल्याला एवढी अलबी भेटते माहित नव्हतं. गावी आल्याचा हाच फायदा आहे. हे तुटलं, हे कले आहेत, कले वरपर्यंत काढले, वरपर्यंत. हे बघा, हे बघा केवढी अलबी आली. आतमध्ये पण आहे तिकडे अलबी. बघा अलबी. एक फोटो तर आपण काढू याच्यासोबत, अलब्यांबरोबर. या वर्षीची पहिल्यांदा मला भेटलेली अलबी. तर फायनली गाडी आलेली आहे आणि हवा बघा किती वर येते आणि पाणी बघा कसं येत आहे. हे बघा सगळे हवा इकडे हलायला लागले बघा. हे बघा पाणी येते, पाणी पाणी वर येते बघा. म्हणजे म्हणजे होलामध्ये गाडी शिरते ना तेव्हाच हवा यायला सुरुवात होते. कोणती गाडी आहे काय माहित नाही, पण गाडी नक्की येते, कारण सगळे जेवढे फवारे आहेत ना वरती येत आहेत. पाऊस असताना तर ते पण आले असते वरती, फवारे येतच नाही आहे. हो कसे फवारे दिसत असतील हे बघा.
आली आली आली.
आली ट्रेन, आली आली. काय ट्रेन आहे, ट्रेन आली, ट्रेन.
असं बघ, हवा आतलीच आहे.
हा असं परत गेले हवा, म्हणजे तिकडनं येत होती ना. पाच झाली, पाच झाली, गेली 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 गेली, एकदम थंड.
आता बघ एकदम.
आणि म्हणजे जेव्हा तिकडनं पास होते ना कुठून दोन्ही साईडनं एकातनं ह्या हॉलाच्या पास झाली ना की मग वरती फवारे उडायचे बंद होतात. टनलच्या दोन्ही साईडनं कुठून पण गाडी आली ना की हवा वर यायला सुरुवात होते. पाऊस असताना तर अजून आपल्याला बघायला भेटलं असतं, पण आपलं नशीब होतं लगेच आपल्याला ट्रेन बघायला भेटली. खूप भारी वाटलं इथं येऊन, काहीतरी इंटरेस्टिंग नवीन असं. आम्ही मे महिन्यात हे लोक आले होते तेव्हा मी व्हिडिओ बघितले होते यांचे, पण तेव्हा कसं पाणी वगैरे नसणार ना, असं पाणी येताना आपल्याला बघायला नाही भेटणार. तर मित्रांनो फायनली आपल्याला बोगदा बघायला भेटला आहे. <laughs> कालची बोगद्याच्या वरतून ट्रेन कधी पाहिली नव्हती, वरतून बोगद्याच्या आतमध्ये नाही गेलोय पण बोगद्याच्या वरतून ट्रेन कधी बघितली नव्हती, तर ते बघायला भेटलं आपल्याला. चला आता निघूया. खूप भारी इंटरेस्टिंग आहे. तशा आतमध्ये बोगद्यामध्ये माणसं असतात, तसं वरती कोण दगड वगैरे टाकले तर असतात माणसं बघायला खाली, तर कोण टाकत नाही, पण भारी वाटलं बघायला. तर इकडे हा रोड आहे तो तिकडे वरती जातो, आपण जी विहीर बघितली तिकडं, आणि इकडं पर्याय आहे. आता हे तुम्हाला थोडंसं इकडची घरं वगैरे दाखवतो, खूप भारी आहेत. अजून जुन्यातली घरं आहे तिकडं. हा त्यांच्या वाडीतनं जाणारा पर्या खूप मोठा आहे. आणि इकडं घर आहेत. राधिका कला केंद्र गणपतीचं हे आहे. इकडे बघा, आता गणपती काढायचे चालू आहेत. इकडनं आपल्याला बाहेर जायचं आहे. जाम पाऊस पडतोय जाम, आणि थोडा काळोख पण झालाय ना, तर थोडं अंधार अंधार दिसेल. आलूची पानं बघा, इकडं आलूचीच पानं आहेत सर्व, आलूची भाजीसाठी पानं. इकडं हळद वगैरे लावली आहे. वा, भाजीपाला वगैरे केलेला आहे इकडं. <laughs> हे बघा, हे एक इथं जुनं घर आहे, जुन्यातलं घर. तशी घरं आता पाहायला नाही भेटत. आणि घरासमोर ही अशी तुळस. हा इकडे गणपती कारखाना आहे आतमध्ये. आता गणपती काढायचं चालू आहे, कलरचं काम चालू आहे, कलरचं. हा बघा, हा इकडे वाडा आहे, वाडा. आता बैल आहे तर पण आता संध्याकाळ झाली ना. इकडे बघा, इकडे वाडा आहे.
एकच बैल आहे काय? दोन आहेत? याला बघतोय. <laughs> दिसकाव नाही देत आपल्याला. <laughs> वारी वारी दोन बैल आहेत मस्तपैकी. बघा किती भारी गाव आहे. इकडनं आपल्याला आता बाहेर हा रोड सरळ जातो बाहेर कुठे हायवेला भेटायला. हा वाडीमध्ये येणारा रोड आहे. मोठ्या गाड्या नाही येऊ शकत, छोट्याच गाड्या येतात. बघा पाऊस पडतोय आणि घराच्या बाहेरून म्हणजे आतून धूर येतोय. चूल पेटवली आहे संध्याकाळची, सगळे काम करून आलेत. हे आहे कोंडमळा स्पेशल. कोंडमळ्यातून आपण व्हिडिओ बनवतोय, दुर्गवाडीमध्ये नाही आहोत. पावलीचं पाणी पडते. आता येतो काय? चला, इकडे पण वाडे बिडे आहेत. इथं चार ठेवले, चार चार कापून आणलेली आहे. पहिले माणसं आणायची चार कापून, आता थोडे कमी झालेत कारण बैलच नाहीत राहिलेत. इकडे चिऊ आली शाळेतून, जवळच शाळा आहे sawardeमध्ये. कोणती आमची गाडी भेटली असेल ना दुर्गवाडी? काय नाही, खोटं नको बोलू. चालत आलीस? हा तामणवा आलब्याची भाजी बनवशील ना? हा, आम्ही अलबी एवढी शोधून आणलेली, तू बनवशील म्हणून. हा, तामण मला गाडी भेटली. चला, आम्ही आलेला आहे मोठ्या टनलमध्ये <laughs> काळोखात. तर फायनली मित्रांनो आपण पोचलोय घराजवळ. चिऊ पण आले शाळेतून आणि इकडं हा बस स्टॉप वगैरे आहे, कोंडमळ्याचा हायवे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ स्पेशल होता. आपण गेलो होतो ते टनल बघायला, म्हणजे रेल्वेचा बोगदा बघायला. आपलं ओ पाणी उडवलं. पहिल्यापासून विचार होता तिकडे जायचा, पण जायला नव्हतं भेटत. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा जायचा प्लॅनिंग होता, पण बोललो आता जाऊन येऊया. मस्त वाटलं, व्हिडिओ पण भारी झाला आहे. यांचं गाव पण भारी आहे इकडे आणि तो आपण टनल पण बघितला, तर खूप भारी वाटलं जाऊनसुद्धा. आणि एक तीर में दोन निशाणे तर बोलतात ना, तसं झालं आहे. म्हणजे आपल्याला अलबीसुद्धा भेटलेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो, पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या, बाय बाय.